आपण पाहत आहात सत्य रोखून निर्भीड बातम्या दाखवणारे न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज बारामती जवळ विमान अपघात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती बारामती विमानतळ परिसरात आज सकाळी घडलेल्या विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे तदर घटनेबाबत अधिकृत व सविस्तर माहिती अद्याप प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेली नसल्याने पुढील भाबी स्पष्ट होणे बाकी आहे प्राथमिक माहितीनुसार बारामती येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आयोजित कार्यक्रमासाठी अजित पवार हे सकाळी मुंबईहून विमानाने बारामतीकडे रवाना झाले होते दरम्यान बारामती विमानतळावर उतरण्याच्या प्रक्रियेत असताना विमानाला अपघात झाल्याची माहिती मिळत आहे अपघातानंतर विमान विमानतळालगतच्या परिसरात कोसळल्याचे सांगण्यात येत आहे या दुर्घटनेमुळे राजकीय वर्तुळात तसेच राज्यभरात मोठी हळहळ व्यक्त केली जात असून नागरिकांकडून अधिकृत माहितीसाठी प्रतीक्षा केली जात आहे अधिकृत माहिती प्राप्त होताच पुढील तपशील स्पष्ट होण्याची शक्यता आहे जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा